आहेत, त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि त्यामधील जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना लवकरात लवकर शिक्षा त्यांना देण्यात यावी आणि या या हल्ल्यामध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या कुटुंबियांना शासनानं आर्थिक मदत देण्यात यावी. यातील कुठल्याही आरोपीला कुठलीही गय न करता सर्वांवर कडक कारवाई करण्यात यावी. या मुस्लिम समाजाच्या आणि मोहोळ शहरातील नागरिकांच्या भावना आपण शासनापर्यंत पोहोचवाव्यात आणि या सर्व घटनेचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करीत आहोत.
घटनेचा आम्ही पूर्णपणे मुस्लिम मुस्लिम समाज मोहोळ शहर व तालुक्याच्या वतीने निषेध करतो व यातील जे दोषी असतील त्यांना कठोरात कठोर शासन करावे व या जे मृत्युमुखी पावलेले आहे त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत शासनाने करावी आणि या अशा घटना पुढे घडू नये यासाठी शासनाने कठोरात कठोर पावले उचलावी अशी मी शासनाला विनंती करतो व आमच्या या समाजाच्या ज्या भावना आहेत त्या त्या घटनेचा निषेध करतो.
तो फार निंदनीय असून त्या ठिकाणी निष्पाप लोकांचा मृत्यू झाला. मी काय जास्त सांगणार नाही आहे, परंतु मी एवढंच म्हणतो की त्या ठिकाणी एक मोठा षडयंत्र आहे की जो त्या ठिकाणी अराजकता माजवणे किंवा त्या प्रकारे अशा घटना घडवणे. परंतु मला एवढंच म्हणायचं आहे, जी घटना घडली तो फार चुकीची आहे आणि निंदनीय आहे. याची सखोल चौकशी हवी. याच्या पाठीमागं पार्श्वभूमीमध्ये कोण कोण आहेत, काय आहे, तर सरकारला माझी विनंती आहे की याची वरिष्ठ पातळीवर चौकशी व्हावी आणि त्यांना फाशी शिक्षाच व्हावी, कारण ह्या पुढं असलं कुणी म्हणजे हे करणार नाही. एवढं म्हणून दोन शब्द.
या फिर सिर्फ बयानबाजी नहीं करें. अब सीधा आर पार की लड़ाई का है. उनको बताना चाहिए कि दोबारा वो हमारे भारत देश पर निगाह न डालें कि वहाँ पे जो गए थे, हमारे मुल्क से, हर राज्य से लोग वहाँ पे सैर तफरी के लिए गए थे, लेकिन उन जालिमों ने धर्म पूछकर, मज़हब पूछकर मारा है. और ये याद रखने की ज़रूरत है कि इस देश के अंदर हमारा मुसलमान और हिंदू मिलकर रहता है. जो ये फितना फैलाने की और ये नफ़रत फैलाने की जो साजिश उन्होंने की है, इसका खमियाजा उनको भुगतना पड़ेगा. और मैं सलाम करता हूँ वहाँ के कश्मीर के लोगों को, जिन्होंने अपनी जान पर खेल कर कई लोगों की जान बचाई और हर अपने मज़हब के, मुसलमान हो या हिंदू, हर मज़हब की सुरक्षा की. ये हमारी भारत देश की खूबसूरती है कि हमारा देश मिलजुल कर रह रहा है. कुछ निकम्मे और कमीने लोग हैं जो हमारे देश के अंदर फितना फैलाने की कोशिश कर रहे हैं. तो हम ये आवाज़ करते हैं, हम ये सरकार से निवेदन करते हैं कि वह आप इस पर कड़ी से कड़ी एक्शन लें, कड़ी से कड़ी कार्रवाई करें और सामने वाले जो मुल्क ने हमारे पर हमला किया है, उनको इसका सबक सिखाए. अभी उनको फांसी की सज़ा ये नहीं, आर पार की लड़ाई, सीधा उनको बता दे कि भाई, भारत देश पर दोबारा निगाह न डाले। ये हम भारत सरकार से निवेदन करते हैं कि वो हमारे नागरिकों की हिफाजत करने में अपने आप को लगाए, ताकि हम उस पर विश्वास करते हैं कि हमारे भारत देश की जो सरकार है हमारी हिफाजत करेगी, हमारे नागरिकों की हिफाजत करेगी। वो इनसे निवेदन है कि इस पर कड़ी से कड़ी कार्रवाई करें।
पहलगाम या गावामध्ये पर्यटन स्थळावर जे भारतातले भारतीय नागरिक त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेले होते, त्यावेळेला जो हल्ला झाला तो अत्यंत निंदनीय असा हल्ला आहे. हा हल्ला जात धर्म बघून केला ही खोटी अफवा आहे, कारण हा भारत सर्व जाती धर्माने नटलेला हा भारत आहे. काही लोक या भारताला विविधतेनं नटलेल्या या भारताला संपवण्याचा प्रयत्न भारतातलीच काय लोक करत आहेत. हा जो हल्ला झालेला आहे हा मुस्लिम समाजानं न करता एका दहशतवादी संघटनेनं केलेला हा हल्ला आहे. त्या हल्ल्यामध्ये जे दहशतवादी होते त्यात एक ब्राह्मण पण आहे आणि इतर 3-4 लोक वेगवेगळ्या जातीचे लोक आहेत. हा हल्ला मुस्लिम समाजानं भारतीय हिंदूवर केलेला नसून हा हल्ला आतंकवाद्यांनी भारतीय नागरिकावर केलेला हल्ला आहे. त्यामुळं हा कुठल्याही जाती द्वेष करण्यासाठी हा हल्ला नसून हा या भारताला, शांतताप्रिय भारताला, एकाग्र भारताला नष्ट करण्यासाठी हा केलेला हल्ला आहे आणि हा भारतीयांच्या एकजुटीवरचा हल्ला आहे. आम्ही सर्व मोहोळमधील नागरिक या हल्ल्याचा निषेध करतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचा हिंदू मुस्लिम दुजाभाव नाही, तर आम्ही सर्व भारतीय हे एकत्र आहोत. असंच या ठिकाणी आपण या मोर्चाच्या माध्यमातून आज मोहोळ शहराला आणि तालुक्याला, जिल्ह्याला दाखवून दिलेला आहे. आम्ही सर्वजण मोहोळचे नागरिक या हल्ल्याचा जाहीरपणे निषेध करतो आणि हा दिवस अत्यंत वाईट आहे असं मी या ठिकाणी दोन शब्द बोलतो. धन्यवाद.
काही नागरिकांवर हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली. हा अत्यंत निंदनीय अशी घटना असून या घटनेचा प्रथम मी आमच्या मोहोळ शहरातील सर्व नागरिकांच्या, सर्व समाज बांधवांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि या हल्ल्याचे जे कोणी दहशतवादी संघटना असेल, कोणीही असेल, या सर्वांना सरकारने शोधून काढून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि आपल्या भारत देशाला जो अखंडतेचा आणि सर्वसमावेशक राजकारणाचा, समाजकारणाचा जो इतिहास आहे त्या इतिहासाला तडा न जाऊ देता सर्व समाजबंधूंचं, समाज बांधवांचं संरक्षण कसं करता येईल आणि सर्व दहशतवाद्यांना योग्य ती शिक्षा, कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी आणि सर्व देशातील बांधवांना सुरक्षा देण्याचा आणि यापुढे अशा घटना घडू नयेत याची दक्षता घ्यावी अशी मी सरकारला विनंती करतो.
आज या ठिकाणी मोर्चामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घेऊन हा आपल्या मुस्लिम समाजाला जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.